नमस्कार, माझे नाव गौरी सचिन निगडे. मी प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्याकडून आज अर्ज भरलेला आहे. तर आता इथल्या काय म्हणायचं?
या प्रभागातल्या
या प्रभागातल्या काही समस्या आहेत किंवा शिक्षणासंबंधित म्हणा किंवा नोकरी संबंधित काही जरी अडचणी असतील तरी त्या सोडवण्याचा मी जास्त करून विचार करेन त्याच्यावरती आणि सोडवण्याचा प्रयत्न देखील करेल. तरी मतदारांनी मला पाठिंबा द्यावा अशी इच्छा आहे माझी.
नमस्कार, मी राजेंद्र खोत, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सातारा जिल्हा सरचिटणीस. मी वयाच्या 18 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे. आज आमचा उमेदवार, प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार गौरी निगडे, वय वर्ष 21, दोन वेळेस पोलीस भरतीस उतरलेली आहे आणि प्रशिक्षक म्हणून सुद्धा काम करते. तरी प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिकांनी तिला पाठिंबा द्यावा, तिला निवडून आणावं, तिला आशीर्वाद द्यावे एवढीच इच्छा आहे.
काय प्रभागात समस्या आहे तुमच्या जर सांगा.
प्रभागातील ड्रेनेजची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे किंवा इतर युवकांची नोकरीची समस्या, शिक्षणासंदर्भात काय असेल तर कोणतीही समस्या प्रभागात असली तर त्यांनी आमच्याशी येऊन संपर्क साधावा. आम्ही आमच्या परीने ती सोडवण्याचे प्रयत्न करू. प्रयत्न नाही तर आम्ही कृतीत आणून दाखवू. मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता एक शिक्षित उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच आमची इच्छा आहे.
कोणता मुद्दा घेऊन जाणार आहे तुम्ही मतदारांच्या समोर?
आम्ही मतदारांसमोर खास करून युवकांसंदर्भात मुद्दे घेऊन जाणार आहेत आणि प्रभागातील इतर ज्या समस्या आहेत त्याही सांगणार आहेत.